वडझरी बुद्रुक अहमदनगर जिल्ह्यातील एक छोटं पण प्रेरणादायी गाव. काही वर्षापूर्वी इथं पर्यावरणाच्या संवर्धनाची एक छोटीशी ठिणगी पडली आणि आज त्या ठिणगीचं रूपांतर झालं एक हरित चळवळीत.
वडझरी बुद्रुक गावात वारंवार यावंसं असं नेहमी वाटत असतं, कारण बऱ्याच वेळा आमची चर्चा चालत असते त्यावेळेस वडझरीचं नाव हे आमच्या सर्वांच्या मुखी असतं की ह्या गावात जे पोटेन्शियल आहे, जी सुप्त शक्ती आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांनी ती सिद्ध करून दाखवलेली आहे. तुमचं जे तरुणांचं जे संघटन आहे वृक्षांसाठी सतत झटणारं, ही खूप आकर्षणाची गोष्ट आहे आमच्यासाठी.
डॉर्फ केटल केमिकल इंडिया limited यांच्या CSR उपक्रमाअंतर्गत सप्रेम आणि नवदृष्टी यांच्या संयुक्त विद्यमाने शेततळं, आंब्याची बाग, नाला खोलीकरण असे अनेक प्रकारचे उपक्रम येथे राबवले गेले. त्यापैकी नाला खोलीकरण सोहळ्यानिमित्ताने सर्व गाव एकत्र आले होते. गावकरी, सरपंच तसेच डॉर्फ केटलचे CSR head Santoshji Jagdhane sir, doctor Prakashji Gaikwad आणि सप्रेम संस्थेचे प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर हिमांशू लोहकरे हेही उपस्थित होते.
मनात इच्छा होती का वृक्षारोपण झालं पाहिजे, तर अगदी दुग्ध शर्करा योग म्हणावा लागला आणि हिमांशू सरांची भेट झाली आणि सन्माननीय अनिलजी नागणे सर आमच्यासाठी अतिशय देवदूत माणूस ठरलेले आहे. भगवंताच्या कृपेने जागा खडकाळ असून सुद्धा, कारण आपण ब्रेकरने उकरलं, सरांना माहिती, ब्रेकरने उकरून जागा ती स्वच्छ केलेली होती. तर अशा पद्धतीची एकदम उत्कृष्ट अशी मी
ते नाला खोलीकरणाचं काम 4-5 महिन्यापूर्वी आपण हाती घेतलं आणि ते ग्रामपंचायत आणि डॉर्फ केटल केमिकल्स इंडिया limited आणि सप्रेम संस्था आणि नवदृष्टी यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रकल्प आपला उभा राहिला आणि जवळजवळ 3-3.5 लाख रुपयाचं काम तिथे झालेलं आहे आणि आज खऱ्या अर्थाने त्याचं उद्घाटन झालं. म्हणजे 2 पावलं तुम्ही पुढे आलं तर 4 पावलं आम्ही टाकायला तयार होतो आणि म्हणूनच त्या कॉन्ट्रीब्युशनमधूनच ही सर्व कामं झालेली आहेत.
आपण या आमच्या गावासाठी, आमच्या म्हणण्यापेक्षा सर आपल्याच गावासाठी म्हणलं तरी अगदी योग्य ठरेल, कारण की जो माणूस आपल्या गावासाठी, आपल्या माणसांसाठी, आपल्या समाजासाठी, पूर्ण या व्यक्तींसाठी, जो व्यक्ती जे आपले जे डार्क हॉटेल कंपनी आहे, संस्था आहे, हे पूर्ण आमच्यासाठी झटतात.
सप्रेम संस्था, सप्रेम सप्रेम सप्रेम.
मी सर्वप्रथम आपल्याला अभिनंदन करतो.
वडझरीचं उदाहरण आज अनेक गावांसाठी प्रेरणादायी ठरत आहे, कारण येथे प्रत्येक झाडामागे आहे एक विचार.